नमस्कार, Asha कुकिंगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मी तर चुक्याच्या भाजीपासून डाळीची आमटी बनवणार आहे. तर मी तुरीची डाळ घालून बनवणार आहे डाळीची आमटी. तर ही भाजी खूप पौष्टिक आहे चुक्याची. तर बनवूया चला. इथं मी चुका घेतला आहे अर्धी पेंडी, स्वच्छ धुवून नीट करून, आणि बारीक केलेली कोथिंबीर, बारीक एक कांदा बारीक चिरला आहे आणि लसूण पाकळ्या चिर बारीक करून घेतले आहेत आणि बारीक केलेला टोमॅटो एक घेतला आहे. तर इथं चुका पण बारीक करून घ्यायचा आहे. मी ते तुरीची डाळ टाकलं होतं शिजवण्यासाठी एक वाटी. तर खूप छान डाळ शिजली आहे इथं कुकरला. तर याला छान असं रवीच्या साहाय्यानं हलवून घ्यायचं आहे गरगटून, म्हणजे डाळ आपली बारीक होईल. गॅसवरती पातेलं ठेवायचं आहे गरम करण्यासाठी. यात आपल्याला दीड पळी तेल टाकायचं आहे आणि जिरे मोहरी टाकायचं आहे एक चमचा. जिरे मोहरी छान तडतडल्यावर लसूण पण टाकून घ्यायचं आहे. लसूण छान लालसर झाल्यावर कांदा पण छान टाकायचा आहे यातच. दोन ते तीन मिनिट कांद्याला पण छान असं परतून घ्यायचं आहे. बघा इथं कांदा छान झाला आहे तळून. तर यात कढीपत्त्याची पानं टाकलं आहे पाच सहा. हे पण मिनिटभर परतून घ्यायचं आहे कढीपत्त्याची पानं आणि टोमॅटो टाकायचा आहे बारीक केलेला. तर याला पण दोन ते तीन मिनिट तेलात छान असं फ्राय करून.